नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायनाथ गंदीगुडे, एस जी अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी सायनाथ गंदीगुडे, एस जी अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञानमधील एक महत्त्वाचा मुद्दा पाहणार आहोत, तर तो म्हणजे शोध आणि संशोधक. म्हणजे आपल्याला कोणत्या गोष्टीचा शोध कोणत्या संशोधकांनी लावलेला आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर यामध्ये आपल्याला पहिल्यांदा पहिल्यांदा पाहायचं आहे की टेलिव्हिजन. आता लक्षात घ्या, टेलिव्हिजनचा शोध जॉन लॉगी बेयर्ड या शास्त्रज्ञांनी त्याचं संशोधन केलेलं आहे. त्यानंतर दुसरा जे शोध आहे ते आहे ऑक्सिजन. आता दुसरा शोध आहे ऑक्सिजन. या ऑक्सिजनचा शोध जोसेफ प्रिस्टले या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. त्यानंतर तिसरा शोध असा आहे की ग्रहाची स्थिती आणि गती. आता लक्षात घ्या, एखाद्या ग्रहाची स्थिती काय आहे आणि त्याची गती किती आहे याचा शोध केपलर या शास्त्रज्ञानं लावलेला आहे. त्यानंतर चौथा जो शोध आहे तो म्हणजे विद्युत आकर्षणाचा नियम. आता या विद्युत आकर्षणाचा नियमाचा शोध कुलंब या शास्त्रज्ञाने या लावलेला आहे. त्यानंतर पाचवा जो शोध आहे तो आहे सापेक्षता सिद्धांताचा. आता या सापेक्षता सिद्धांताचा शोध आईन्स्टाईन या शास्त्रज्ञाने लावलेला आहे. यानंतर सहावा जे शोध आहे ते आहे पाणबुडी. आता मला सांगा, या पाणबुडीचा शोध बुशनेल या संशोधकांनी <coughs> लावलेला आहे. यानंतर सातवा शोध आहे स्टेथोस्कोप. आता आपल्याला माहीत आहे प्रत्येकीय वैद्यकीय क्षेत्रामध्ये स्टेथोस्कोपचा आपल्याला माहिती माहीत स्टेथोस्कोपचं महत्त्व आपल्याला माहीत आहे. तर या स्टेथोस्कोपचा शोध लायनेक या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. त्यानंतर आठवा जे शोध आहे तो म्हणजे चलत चित्रपट व ग्रामोफोन. आता लक्षात घ्या, हे चलत चित्रपट आणि ग्रामोफोनचा शोध एडिसन या संशोधकांनी लावलेला आहे. त्यानंतर नववा जे शोध आहे ते आहे रेबीज लस. आता रेबीज लसचा शोध लुईस पाश्चर या संशोधकांनी केलेला आहे. त्यानंतर दहावा शोध विषमज्वर जंतू. या विषमज्वर जंतूचा शोध दुबर्श नावाच्या संशोधकांनी लावलेला आहे. त्यानंतर अकरावा जो शोध आहे तो लावलेला आहे देवीची लस. यामध्ये एडवर्ड जेनर या शास्त्रज्ञांनी देवीच्या लसीचा संशोधक संशोधक आहे. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे बारावा शोध. आता बाराव्या शोधामध्ये सल्फा औषधे. या सल्फा औषधाचा शोध यगम यग यगमग या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. त्यानंतर तेरावा जो तेरावा जो शोध आहे तो आहे महारोगावरील लस. या महारोगावरील लसाचा लसीचा शोध आर्यमन हन्सन या शास संशोधकांनी त्याचा शोध लावलेला आहे. त्यानंतर आपल्याला चौदावा शोध पाहायचा आहे छापखाना. आता छापखान्याचा शोध गटेनबर्ग आणि दुसरा आहे कॅक्सटन बघा, छापखान्याचा शोध गटनबर्ग आणि कॅक्सटन या संशोधकांनी त्याचा शोध लावलेला आहे. त्यानंतर पंधरावा जो शोध आहे त्याचा शोध आहे सायकल. आता आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनातील वापरातील सायकल, या सायकलीचा शोध मॅकमिलन या संशोधकांनी लावलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा प्रकारे एकूण पंधरा शोध आणि त्याचे संशोधक आपण पाहिलेले आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद.